गणपती बाप्पाचं आगमन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये, आनंदामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघितलं असेल, महाराष्ट्र असेल, आपलं भारतवर्ष असेल, किंबहुना जगाच्या पाठीवर जिथे जिथे आपले सर्व भाविक आहेत त्यांनी उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पाचं स्वागत केलेलं आहे, मनोभावे पूजा केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या शेतकरी राजाची प्रगती होऊ दे, गोरगरीब कष्टकऱ्यांना चांगलं आयुष्य लाभू दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये आनंददायी सुख येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना मी माझे व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीने आणि मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने केलेली आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.